5 मिनिटं वेळात म्हणतं कशामुळे अंग.
आपडी आपडी थापडी गुळाची पापडी.
आरू, हॅलो कर.
नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही ठीक असाल. चला, आज आम्ही चाललो गावाला, कारण ती माझ्या मामाच्या गावाला सप्ताह बसलेला आहे. त्या कारणानुसार आणि आम्हाला लग्नाला पण जायचं आहे म्हणून. आणि मग आरूचं म्हणणं होतं की मला आता सांगितलं ना तू गावाला जायचं आहे असं, तर मग आपण आत्ताच निघायला हवं, कारण तिचं म्हणणं आहे ते अब्बे नब्बे व्हायला हवं. त्याआधी मी थोडा चहा केला माझ्यासाठी. आणि आता आमचा विरूदादा पण आमच्यासोबत गावाला येतोय. त्यानंतर तो धुळ्याला जाईल, कारण आता स्कूल ओपन झालं ना, मग 4-5 दिवस राहिला तो इथं. पण आरूने त्याच्यासोबत खूप एन्जॉय वगैरे केलं. आणि मग आरूचं म्हणणं होतं की मला पप्पा बाहेर का नाही घेऊन गेले म्हणून ती खूप सॅड आहे. आणि मग त्यामुळे तिचं लढणं वगैरे पण सुरू झालं. आरोहीचं असं असतं ना की सांगितलं म्हणजे चला आपण निघा आता लगेच, म्हणून आम्ही तिला उशिरा सांगतो. आणि मग त्याआधी नाश्त्याची वेळ झाली, मग आम्ही नाश्ता बाहेरून मागवला, कारण आम्हाला निघायचं होतं 7ला, पण आम्ही काही 7ला निघालो नाही, कारण आरूच्या पप्पांना बाहेर कामासाठी जावं लागलं, म्हणून आम्ही 9-9:30ला निघालो. मग बाहेरून नाश्ता करून घेतला. आता चाललो दोंड्याच्या मधनं निघालो आता आम्ही. आणि तिथं गेल्यावर सगळ्यांना असं वाटतं की आरू एकटी आली, आरूकडे सगळेजण लक्ष देतात, माझ्याकडे काय कोण देत नाही. मग आपण एका कोपऱ्यात बसून राहावं. आणि इथं आरू तिच्या फ्रेंडसोबत खूप एन्जॉय करत आहे. बघा तुम्ही किती छान खेळते, कारण ती घरी एकटी असते ना, खूप बोर होत असते. आणि TV पण किती वेळ बघीन ती, आणि मी काय जास्त बघू देत नाही तिला TV वगैरे. इथे थोडं असं आम्ही कुठे बाहेर कधी आरूला घेऊन गेलो ना, तर आरू खूप एन्जॉय करते, कारण ती घरी खूप बोर होते, एकटी असते. आणि TV पण किती वेळ बघील, आणि जास्त मी काय तिला TV वगैरे पाहू देत नाही, त्यामुळे ती इथं खूप एन्जॉय करू राहिली. ही काढलेली मी विठू माऊलीची रांगोळी तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आरूची बडी मम्मा आणि मावशी पण. आणि इथं पालखी मिरवणूक निघाली होती, मग त्यामुळे आम्ही थोडा शॉट घेऊन घेतला. इथं हे दोघे एकमेकांना खाऊ घालत आहे. आज मस्त खिचडी कढीचा बेत केला होता. आरू खूप एन्जॉय करत आहे. आणि माझा बहिणीचा लहान मुलगा आहे वीरूदादा, आरोहीचा मोठा भाऊ. चला आता video संपवते. अपेक्षा करते तुम्हाला हा video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Okay, bye, good night.